आज दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषदच्या सौ मृणालीराजे सुशांत पाटील आणि आमचे सहकारी बाबुराव दत्तात्रय पवार साहेब या दोघांच्या पंचायत समितीचे या दोघांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे भाजपचे नेते संजय पाटील दादा, जिल्हा परिषद सदस्य आणि भाजपचे नेते विजय भोजे साहेब आणि या सर्वच या निमित्तानं उपस्थित असलेले सरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, गावातून आलेले सर्व मंडळी, भावानो, भाजप या मत भाजपला का द्यायचं आणि कशासाठी हे सांगण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. कारण भारतीय जनता पार्टी केंद्रात आणि राज्यात सत्ता आहे आणि या माध्यमातून बघितलं तर बऱ्यापैकी विकास कामं करण्याचं या माध्यमातून केलेले आहेत. कारण लाडकी बहीण योजना असेल, वेगवेगळ्या योजना असतील, शेतकऱ्यांच्यासाठी किसान योजना असेल, बरेच म्हणजे कामं आपण भाजपच्या माध्यमातून केलेलं आहे. विकास कामं करायचं असतील तर आज संजय पाटील साहेब वरल्या लेवल मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत म्हणजे मोदी साहेबांच्या पर्यंत त्यांचं वजन आहे आणि ह्या मतदारसंघाचा विकास करायचा असला तर आपण या कमळ या चिन्हावर मतदान देणं गरजेचं आहे. बरेच मग आता बघितलं तर खालच्या लेवलला बाकी ग्रामीण भागामध्ये बरेच विकास आपले राहिलेले आहेत. यासाठी जास्तीत जास्त बघितलं तर जिल्हा परिषद सदस्य म्हणून ह्यांनी एकदा मतदारसंघामध्ये भोजे सरांनी केले, बंडामामा असतील, त्या मागच्या वेळी कैलासवासी बंडामामा असतील, या माध्यमातून बरीच कामं झालेली आहेत. या या आता मी एवढंच सांगू इच्छितो, आता जर तुम्ही ह्या सीटा आपल्या निवडून दिला तर चांगल्या पद्धतीनं संजय पाटील साहेब असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून कमळ या चिन्हावर मतदान करा तुम्ही आणि हे प्रचंड मताने निवडून द्यावं या सगळ्या.